आहे.
डुकरायचंही, दारूवाल्याचंही आहे.
युनियन आहे. आहे.
फक्त देवा धाड्याचेच भांडण आहे, लक्षात घ्या. दारूवाल्याचं सुद्धा काय आहे? युनियन आहे.
युनियन.
संघ नाही, संघ नाही. शब्द पहा कसे आहे, संतांच्या संघ नाही. संघ राहणारे सुधरणच याची हमी नाही.
नाही.
ऐकून घ्या, संघ राहणारे सुधरणच याची हमी हमी नाही.
नाही.
संघ त्यांच्या विचाराचा संघ, त्यांच्या हा संतांची बोध धुरी लागोया देहपुरी मस्त होऊ दे.
विचार.
मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे, मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे, सतत गाऊ दे, सतत गाऊ दे, मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे.
मंगल.
थांबा, थांबा. संतांची बोध धुडी, पायाची धुडी नाही, लक्षात घ्या. त्यांच्या विचाराची धुडी. हा, काही काही लोक आमचे पाय धुते.
हा.
कोणाचे? आमचे पाय धुते.
तिथे.
लक्षात घ्या, एक गोष्ट पटली टाळी वाजवलो, माझे पाय धुवून मेला तरी तुले देव भेटत नाही.
नाही.
माझे पाय धुवून मेला तरी देव भेटत नाही, जोपर्यंत माझ्या मी सांगितलेल्या तत्वज्ञानाचं आचरण करत नाही. एक बोलू, एक पटलं तर टाळी वाजवा. संतांचे चरण महत्वाचे नाही, त्यांच्या विचाराचं आचरण महत्वाचं आहे. काय महत्वाचं आहे?
आचरण.
आचरण महत्वाचं आहे. संतांची बोध धुडी लागोया देहपुरी, भक्तीच्या प्रेम जरी मस्त होऊ दे.
मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे, मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय. लक्षात घ्या,
मागे
एक बोलू म्हटलं तर टाळी वाजवता. तीन पानाचं बेल वहाले सांगतो त्याला प्रदीप शर्मा म्हणतात. पुढचं वाक्य महत्वाचं आहे. तीन पानाचं बेल वहाले सांगतो त्याला प्रदीप शर्मा म्हणतात. तन मन धन हे तीन पानाचं बेल वहाले सांगतो त्याला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात. लक्षात घ्या. हो, काय म्हणतात?
राष्ट्रसंत तुकडोजी.
राष्ट्रसंत झाडाचं बेल व्हायला काय लागते?
तुकडोजी महाराज.
हे बोलू त्याच्याही पुढचं बोलतो माय. महादेवाच्या पिंडीवर पाणी टाकल्यानं पुण्य लागते नाही लागत मला माहित नाही. पुढचं वाक्य पटकन टाळी वाजवता. महादेवाच्या पिंडीवर पाणी टाकल्यानं पुण्य लागते का पाप लागते मला माहित नाही, पण नवऱ्याच्या आंघोळीचं पुण्य टाकशील तर पाप पुण्य लागल्याशिवाय
राहत नाही.
महादेव आहे तो, त्याचा आंघोळीचं पाणी टाकणं त्याला टच टच बोलतो आणि तिथं येईल पाहतो.
हो.
लक्षात घ्या. म्हणून खरं आहे. काय आहे या माणसाने पटलं, याने माहित आहे माघरची कशी आहे म्हणून. सांगण्याचं तात्पर्य एक बोलू, महत्वाचं बोलतो. संतांचा संग, भक्तीचा.
संघ रंग
आता भक्तीचा रंग कसा ऐकून घ्या. भजनाने ऐकवतो. धोबिया धोये चारे, ओ धोबिया धोये चारे, हे सारी उमरिया रंग दे.
श्याम प्रिया मोरी रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया, ओ रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया, श्याम प्रिया मोरी रंग दे चुनरिया, श्याम प्रिया मोरी रंग दे चुनरिया, श्याम प्रिया.
याचा अर्थ सांगतो. कोणता कलर आहे हा?
भगवा.
भगव्या रंगाचा कापूस आहे काय?
नाही.
बोलत जा, हो बोलत जा ना, तब्येत बरी आहे ना तुझी?
नाही.
बोलत जा. हा, भगव्या रंगाचा कापूस आहे का?
नाही.
कापूस कोण्या रंगाचा आहे?
पांढरा.
एकच रंग आहे सुती कपड्याचा, पांढरा. याला कोणीतरी रंगवलं. माझ्याकडे ध्यान द्या, याला कोणीतरी रंगवलं.
रंगवलं.
जो आपल्याला रंगवतो त्याला गुरु म्हणतात. लक्षात घ्या, आपल्याला रंगवतो, आपल्याला काय करतो?
रंगवतो.
जो रंगवतो कोणता रंग? कोणता रंग? भक्तीचा रंग. कशाचा रंग?
भक्तीचा.
हा, मीराबाईला कोणता रंग लागला?
भक्तीचा.
घालून घे बाबू, टोपी घालल्यानं टकलं झाकते, लक्षात घ्या, अय्या झाकते. ऐकून घ्या, कोणता रंग? आता पुन्हा एक मुद्दा क्लिअर करू आपण.
भक्तीचा.
मीराबाईच्या बापानं मीराबाईले विष पाजलं. पाजला? बोला ना, बिमार आहे का तुम्ही?
पाजलं.
मग बोलत जा. मीराबाईच्या बापानं मीराबाईला काय पाजलं? मेली का ते? कशामुळे जगली? भजनामुळं. आता पक्का आहे ना, विष पेल्यावर जर भजन केलं तर मरत नाही. मग असं करा, ज्यांनी उत्तर दिलं त्याला इंडोसल्फान पाजा.
काय पाजा?
पडलं
तुम्ही आता थोडस विष प्या आणि भजनाला सुरू करा, पहिल्याच कडव्यात मरणार. ऐकून घ्या, भजनानं विष उतरलं नाही. मुद्दा ऐकून घ्या. आपलं जे भजन आहे त्या भजनानं विष नाही उतरत नाही.
नाही.
तुम्ही जे भजन करताना यानं विष उतरत, या भजनानं तुले जास्तीत जास्त केळाची भाजी भेटते, या भजनानं तुले नारळ भेटते, देव नाही भेटत.
नाही. भेटते.
देव भेटण्यासाठी जे भजन करा लागते, राम नाम तो सबको ही कहे, ठग ठाकुर और चोर जिस नाम से ध्रुव प्रहलाद करे वो नाम कुछ और. ते भजन पेटी तबले वाजवता वाजवता मेला तरी भेटत नाही, मरशील तर नाही भेटत.
नाही भेटत. नाही.
मग ते भजन कोणतं होय? ज्या भजनाला चार धर ऐका, ते भजन कोणतं होय? त्याला पेटी नाही, तार नाही, पखवाज नाही, वीणा नाही. ते भजन कोण केलं? दिल मन से गाऊंगा तेरा भजन, तू चाहूंगा
उठा दे मेरा प्यारा वतन हो, ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन.
दिल
दिल से गाऊंगा तेरा भजन, दिल मन से गाऊंगा तेरा भजन, ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन, ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन, ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन.
गिरी महाराज की जय. पेटी तबले से गाऊंगा असं म्हटलं काय?
नाही.
पेटी तबलेवाले दारूही पिऊ शकते, तंबाखूही घोटू, हा खोटही बोलू.
शकते. शकते.
हा भाऊसाहेब, दिल मन से गाऊंगा. हे बोलू, जो डोक्यानं कीर्तन करतो त्याला विद्वान म्हणतात. त्याला काय म्हणतात? पुढचं वाक्य पडलं टाळी वाजवता.
विद्वान.
जो डोक्यानं कीर्तन करतो त्याला विद्वान म्हणतात, तो हृदयातून करतो त्याला संत म्हणतात. लक्षात घ्या. दिल दिल दिल, तुमचं दिल आहे का याच्यात? तुमच्या दिलात कोण आहे? दिल है.
मानता नहीं, बेकरार है ईमान का नहीं, ये बेकरारी क्यों हवा नहीं है, ये जानता ही नहीं. हो दिल है
दिल दिल कुठं असते दिल? इथं. आणि तुमच्या इथं कोण आहे? इथं. हनुमंतानं छाती फाडली आणि राम दाखवला म्हणते. ऐकून घ्या, याच्यातलं अध्यात्म आहे का? तुम्ही छाती फाडा बरं, घरी गेल्यावर फाडला नाही तर इथंच मरा. छाती फाडल्यानं राम नाही दिसला. पुढचं वाक्य पटलं टाळी वाजवला. हनुमंतानं छाती फाडल्यानं राम नाही दिसला, त्यानं काम, क्रोध, मद, मत्सर, विकार, माया फाडली तेव्हा राम दिसला. लक्षात घ्या. हा, काम, क्रोध, विकार, मत्सर, माया याने दूर फेकून दिली. लक्षात घ्या. म्हणून तेव्हा तो हृदया.